नगर मनमाड दुरुस्तीसाठी रास्ता रोको, कलेक्टरचेच वाहन अडवले, आंदोलकांचा मोठा गोंधळ. नगर मनमाड महामार्गाची दुरावस्था आणि त्यावर होणारे जीवघेणे अपघात यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवर नगर मनमाड रस्ता दुरुस्ती कृती समितीच्या वतीने काल बुधवारी राहुरी फॅक्टरी येथे नगर मनमाड महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दरम्यान आंदोलन सुरू असताना जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांचे शासकीय वाहन शिर्डीच्या दिशेने चालले असता आंदोलनस्थळी आले. संतप्त आंदोलकांनी जिल्हाधिकारी यांचे शासकीय वाहन अडवून धरले. शेवटी पोलिसांनी आंदोलकांना पांगवून जिल्हाधिकाऱ्यांना पोलीस बंदोबस्तात सूर्यनगर मार्गे ताहराबाद रोडला नेण्यात आले. आंदोलकांमध्येच गोंधळ निर्माण झाल्याने रास्ता रोको आंदोलन उरकते घ्यावे लागले. त्यामुळे आंदोलकांचा रोष आणि या रस्त्यावरील खड्ड्यांचा अनुभव जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी घेतल्याने तेही काही काळ गांगारल्यासारखे दिसून आले. दरम्यान प्रक्षुब्ध जनभावना असूनही प्राधिकरण अधिकाऱ्यांनी कनिष्ठ दर्जा अधिकारी सुरेश कदम यांना पाठवले. आंदोलकांच्या अनेक प्रश्नाला सुरेश कदम यांना उत्तर देता आले नाही. ज्या अधिकाऱ्यास आंदोलकांच्या प्रश्नाची उत्तरे देता आली नाही अशा अधिकाऱ्यास आंदोलकांचे निवेदन स्वीकारण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने पाठवून आंदोलकांच्या तोंडाला पाने पुसली गेल्याने आंदोलकात मोठा रोष निर्माण झाला होता.